शेवयाची खीर बनवली आहे, बघू शकता किती छान झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण साखर नाही वापरली, केशर पण नाही वापरले. तर बघू शकता तरी पण कलर किती छान आलेला आहे आपल्या खिरीला. मस्त अशी थंडी थंडी आपली खीर बनवून तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी आहे. तर चला बघूया कशी बनवायची ते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुमच्याबरोबर शेवयाची खीर शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी ही भाजलेल्या शेवया मिळतात बाजारात, तर त्या घेतलेल्या आहेत. इथं मी गूळ घेतलेला आहे, त्याच्यावर 4 ते 5 इलायची आहे. आणि आपल्याला ड्रायफ्रूटच्या जागी आपल्याला मखाने वापरायचे आहेत इथं, आणि साखरच्या जागी आपल्याला गूळ वापरायचा आहे. आणि आता आपल्याला 1 लिटर दूध लागेल ह्याच्यासाठी, आणि 1-2 चमचे तूप लागेल, कारण की शेवया भाजलेल्या असतात त्याच्यामुळे जास्त आपल्याला काही भाजावे नाहीत लागणार. आता मी एक पातेल ठेवले, तर आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकून घेते. आणि आता हे आपल्याला जे शेवया घेतल्या होत्या ना आपण, हे ह्याच्यामध्ये थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. म्हणजे आपण तूप टाकल्यामुळे ना थोडा छान मस्त असा फ्लेवर पण येतो ह्याला आणि खूप टेस्टी पण लागते. थोड्या आता भाजून घेते मी. आता भाजून झालेले आहेत आपल्या या शेवया, आता मी ह्याला काढून घेते. आता त्याच पातेल्यामध्ये मी 1 लिटर दूध घालून घेते. आणि गूळ कधी वापरायचा आहे ते पण तुम्हाला सांगते, कसा वापरायचा आहे ते पण तुम्हाला सांगते. तर आता हे दूध आपण गरम करून घेऊया. आपलं दूध गरम झालंय, आता ह्याच्यामध्ये आपण ह्या शेवया घालून घेऊया. आणि आता ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता शेवया ह्या आपल्या ह्या शेवया ज्या आहेत ना, ह्या शिजलेल्या आहेत आता आपल्या. आता ह्याला आपण खाली ठेवूया उतरून आणि थंड करून घेऊया. मी गूळ पण ठेवला होता गरम करायला. आता गूळ पण आपला हे सगळा वितळून झालेला आहे. आता हे दोन्ही पण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला गरम आहे खीर, त्याच्यामध्ये हे मखाने घालायचे आहेत आपल्याला. मखाने घालून घेते ह्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित हे गरमच्या ह्यानं भिजले जातील. आणि इलायची पावडर पण घालून घेते ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये इलायची पावडर घातली. आता हे सर्व मिक्स करूया. आणि गूळ आणि आपली शेवया ज्या आहेत ना, ही थंड करून मग ह्याच्यामध्ये आपल्याला ही खीर थंड झाल्यावर मग ह्याच्यामध्ये आपला गूळ घालून घ्यायचा आहे. तर आता आपली ही खीर आहे ना थंड झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे गूळ घेतला होता ना ती घालून घेऊया. छन्नीने छानून घालायचा गूळ, आता आपला कचरा असतो त्याच्यामुळं.
आता ही मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर मग आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे. जर तुम्ही नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवत असता तर एक अर्धा तास तर ठेवून घ्या. आता मला वेळ नाही जादा, त्याच्यामुळे मी आता वर फ्रीजरमध्ये एक 10 मिनटं तर ठेवून घेते. बघू शकता आपल्याला कुठल्या कलरची जरूरत नाही. थंड झाल्यावर ना ही खीर खूप छान लागते आणि आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरला आहे त्याच्यामुळं अजून पण टेस्टी येते ह्याला. तर आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवून घेते. बघू शकता मी एक 10 मिनटंच फ्रीजमध्ये ठेवून घेतली आहे. तर किती छान झालेली आहे. आणि खरंच सांगते तुम्हाला, ही खूप एवढी टेस्टी खीर लागते ना खायला. आणि मखाने उकळते दुधात टाकायचं नाही आपण, थोडंसं म्हणजे खाली थंड करून घेतल्यावर टाकायचे मखाने. तर तुम्हाला तर आजची खिरीची रेसिपी कशी वाटली तर नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, तुमच्या घरात पण सगळ्यांना आवडेल खीर. कारण की आपण ह्याच्यामध्ये साखर वापरली नाही, गूळ वापरून केलेली आहे. आणि ह्याचे कलर पण बघू शकता आपण, ह्याच्यामध्ये केशर वापरलं नाही, गुळामुळे किती छान कलर पण आलेला आहे ह्याला. तर नक्की सांगा. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. तर बाय, चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.